की मर्दा कवापासून थांबलो इथं. ए राण्याच्या मोबाईल दे माझा मग. सॉरी बाबा. असू दे बाबा, बेस्ट ऑफ लक.
लेकिन एक सेकंड.
अरे रांड्याच्या थांब. अरे याच्या आईचा टन्ना याच्या.
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा.
अरे.
50 रुपये दे लावड्या.
ये भगवान क्या जुल्म है.
चला नेक्स्ट. अहो तिथं का थांबलाय, या की. बसा बसा. हा, फाईल तर ओके आहे, खरं तुम्ही येताना असं का चालत आला म्हणायचं?
एक महिन्यापाठी मग माझा ॲक्सिडेंट झालता आणि त्यात माझ्या 6 करोडच्या गोट्या उडल्यात.
हा, काय हरकत नाही, ठीक आहे. आता तुम्हाला सोमवारपासून ठीक 12:30 वाजता कामाला यायला लागणार बघा.
खरं साहेब, ऑफिस तर 10:30 वाजता चालू होते ना व?
हा, 10:30 वाजता ऑफिस चालू होते, खरं तुम्ही 12:30 वाजताच या.
मग साहेब, तुम्ही त्या सुरुवातीच्या 2 तासात काय करताय?
आम्ही गोट्या खाजवत बसतोय.
गजब बेइज्जती है.
दादा, 2 दिवस झालं काय खाल्लो नाही, काय तर द्या की.
रुको जरा, सबर करो.
बाबा, पैसे काय नाहीत माझ्याकडं, उद्या ये, उद्या देतो.
एका रापदिशी कानाखाली दिलं नाही मुच्चिल रांडाच्या.
का?
माझ्या धंद्यात उधारी चालत नाही. आणि ते मोबाईल दे इकडे, पैसे दे आणि मोबाईल घेऊन जा.
ये भगवान क्या जुल्म है.
अरे.
दादा, काय तर द्या की, 2 दिवस काय खाल्लं नाही.
ए बाबा, माझ्याकडे काय पैसे नाहीत, जा तिकडे.
ए इकडे हे घे 500 रुपये आणि यापुढे पुन्हा भीक मागू नको.
दादा, काय तर द्या की.
अरे रांड्याच्या, तुला मगाशी सांगितलं की या पुन्हा भीक मागू नको म्हणून.
कुठनं कुठं मागालोय, तुमच्या मागणंच मागालोय की.
अरे
ए काय रांडेच्या,
अरे रांडाच्या एवढ्या शिवा देतोस, तुमच्या घरात कोण आई बहीण आहे का नाही?
माझ्या घरात आहे आई बहीण, तुझ्या घरात कोण आई बहीण आहे का नाही?
हा, बहीण नाही मला.
दादा, तुला खरंच कोण बहीण नाही? आज मी तुझी बहीण, मी तुला आज राखी बांधायला लागलोय. हा, पाया पडते हा दादा.
अगा खज्जाळे,
अबे साले.
कुठं तोंड काळ करत फिरल्यास? हा, गप घरात बसायला येत नाही. आणि यो कोण आहे रांडाचा यो? मग तू काय करल्यास माझ्या बहिणी संग रांड?
अहो अहो बहिणी सगळं, अहो ती पण माझी बहीण आहे हो.
बहीण आहे? कधी झाली? तुमचा कार्यक्रम भारी होता ना?
आताच झाली.
होय की उमे हे का फोन लावाले? हा बोल की रे.
हॅलो विशाल दा, एक 1000 रुपये पाहिजे होते रे मला.
हा बोल की. अरे रांड्याच्या, तुला नाही तर आठवण येत नाही आणि पैसे पाहिजे असल्यावरच आठवण येतात लवड्या. हा, माझ्याकडे काय पैसे नाही बाबा.
अरे मला गरज होती तुमच्याकडे पैसे मागितले रे, तू माझ्या मोठा भाऊ आहेस रे. बरं राहून दे की आता, मला वाटत नाही तू का मला पैसे देशील. राहून दे की, मी तुला काय आता परत फोन लावत नाही, ठेवतो की.
अरे अरे हे असं करते बघा. 1000 रुपये पाठवतो. हॅलो ओम्या, 1000 रुपये पाठवले बघ.
कुठे काय लाख रुपये दिले आणि सांगायलास की. ठेव, चॅनलला म्हणालास.
ए थांब,
ए काय,
चल.
कुठं?
अरे चल रे, तुला कपडे घेऊन देतो चल. असा फाटकी कपडे घालून फिरणं बरोबर वाटत नाही.
ए नाही बा, मी असं कोणावर विश्वास ठेवत नाही. नाही घेऊन दिलास तर?
अरे नाही घेऊन दिलो तर पळून जा.
बर चल.
दादा, त्याच्यासाठी एक शर्ट पॅन्ट दाखवा.
योग्या.
शाळेला यो माणूस लय मोठा दिसतोय. कपड्यासंग जर जेवणाची जुळणा झाली असती तर लय बरं झालं असतं.
राहू दे काय?
राहू दे की.
चालतंय दादा, किती?
300 रुपये.
झाले बघा पेमेंट. चल, तुला जेवायला बी देतो.
ठीक आहे, नुसता चहाच.
अरे स्टार्टर आहे ह्यो. जेवण सांगितलंय की. आलो, लगवील जाऊन येतो.
हे घ्या, तुमचं 1020 रुपये बिल झालं बघा.
1020 रुपये बिल? दोन चहाचे 1020 रुपये बिल?
हो, तुमचं 1000 रुपये बिल झाले बघा.
अरे, 1000 रुपये बिल झाले, एवढे पैसे आहेत का तुझ्याकडे?
अरे खोळ्या लवड्याच्या, 20 रुपये चहाचं बिल झालं. मगाशी जेवून गेलेला 1000 रुपये कोण देणार?
अरे यांच्या आईचा टन्ना यांच्या.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हो दादा, द्या की.
पैसे नाहीत बाबा, जा.
A few moments later.
हो दादा, द्या की.
अरे आता तर सांगितलं की तुला, जा.
5 minutes later.
हो दादा, द्या की.
अरे सारखं सारखं येऊन मागायलायस, तुला काय लाज बीज काय वाटते का नाही?
जोपर्यंत तुला लाज वाटत नाही तोपर्यंत मी मागतच राहणार.
अरे ठीक आहे, ठीक आहे, हे मोबाईल घे, हे पाकिट घे, ठेव.
ती गाडीची किल्ली पण दे की.
हा घे घे, हे घे, हे घे, हे पण इकडे.
दादा, एक 10 वाला बिस्किट पुडा द्या.
ते ना दादा, एवढं मोठं दुकान आहे, एकटाच सांभाळतायसा?
अहो दादा, एकटा कुठे काय, ह्यो भाऊच आहे की माझा.
असल्या, तू तुझ्या बायकोला लई घाबरतोस म्हणा.
कोण मी घाबरतोय? अरे वाघ आहे मी वाघ. तिची लायकी तर आहे काय माझ्यासमोर उभं राहायची? तिला मी पायात ठेवते, पायात.
ऐकला काय वहिनी, तुमच्या मागाला तो रांडाचा काय काय बोलते ते?
ए भावा, एक हार दे 10 वाला.
हे जरा.
ए भावा, एक 2 मिनिट हार पकड, पेमेंट करतो.